सैनिक हो, काही क्षण थांबा, कुणी कुठेही जायचं नाही. वीर तयारीनिशी उभा आहे. वीराच्या दिशेनं वाटचाल करा. वीराला कोणत्याही तऱ्हेनं मारायचंय आपल्याला, हे फक्त लक्षात ठेवा. सावधान, स्वागतम
सुस्वागतम.
स्वागतम.
काय हो, पांडव पथकाकडून आला ते निश्चित आहे, पण आल्या आल्या स्वागताची वाणी तुमच्या मुखातून बाहेर पडली.
यालाही कारण आहे. माणसाला जीवनात जगत असताना प्रत्येक क्षणा क्षणात शिकत जावं.
हा वा वा.
काही क्षणापूर्वी तुमच्या बंधूकडून आम्ही हे शिकलो आणि म्हणून तुमचं स्वागतम केलं.
हा, म्हणजे एक गोष्ट आहे, तुम्हाला शिकवल्याशिवाय तुम्ही इथं पावलं ठेवलेली नाही आणि शिकत शिकत इथपर्यंत आला.
काय? होय,
शिक्षण हे कधी पूर्ण होत नाही.
आता बरोबर बोलला.
शिक्षण म्हणजे याआधी काही बोललोच नव्हतं, याआधी काही बोलायला सुरुवातच केली नाही, आता बरोबर बोललो.
याला कारण आहे. नाही का म्हणालो, का म्हणालो?
हा,
कारण निदान माझं ऐकून तरी का या तुम्ही समाधानी येतच नाही.
तुमचं कोणी ऐकून घेत नाही,
फक्त
याला कारण आहे.
काय
तुम्ही एवढे खचून जाऊ नका, कारण मनानं मरू नका.
नाही, मी खचणार नाही.
मनानं मेला तर कायमचे मेला, मन जागा ठेवा म्हणजे झालं.
माझ्या खचण्यावर तुम्ही जाऊ नका.
हा
समजा मी जर खचवलं तर मी काही करू शकतो.
नाही नाही, तुम्ही खचवलं का यापेक्षा आता तुम्ही या आधी काही पचवलं ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
नाही, ती पचविण्याची शक्ती माझ्यामध्ये आहे.
तेच आता मला जाणून घ्यायचं आहे.
घ्या ना.
जरा ओळख सांगाल?
घटोत्कच पुत्र मेघवर्ण
हा, बापाचं नाव पुत्रानं आधी घेतलंच पाहिजे आणि बापाच्या नावावर तुमची ओळख निर्माण करत असाल तर जरा सावधगिरी न करा.
आणि घ्यावंच लागतं ते. काय मुळात आधी कुणाची ओळख निर्माणच होत नसते.
हा,
कुणाचा तरी आधार घेऊनच जगायचं असतं आणि बापाचा आधार घेऊन मी जगतोय, यात माझं काय चुकलंय?
हो हो, नाही नाही, मी चुकीचं कुठं काय म्हणालो, बरोबरच म्हणालो. ज्याची ओळख शून्यातून, स्वकष्टातून, इमानदारीतून, पराक्रमातून निर्माण होते त्याला या विश्वात कुणी ओळखावं असं वाटत नाही.
होय,
कारण जग पाहिल्यानंतर समजतं हा तो आहे.
बरोबर. होय, तोच आहे, मी तोच आहे.
तुमचा उदय झाला, तुमचा उदय झाला, दिव्याप्रमाणे तुमचा प्रकाश पसरला.
नाही, दिव्यापर्यंत आहे, पण त्या दिव्यात जर तुझी वात जर मी केली तर मी पेटून.
काय मी तुमच्या प्रकाशाबद्दल, तुमच्या कर्तृत्वाबद्दल बोलतोय.
बोला ना.
आता तुमच्या बापाची जी ज्योत तेवत ठेवायची आहे, जो दिवा बापाच्या नावाचा पेटवायचा आहे, त्या पुत्रांच्या वातींचं नाव प्रथम लागणार. त्यामुळे तुम्ही जर कमी पडला तर मग आम्ही येणार, लक्षात ठेवा.
पडलो आणि मेलो तरी मला फरक काहीच नाही.
हा, बरं जाऊ दे,
काय कोण जाऊ दे.
बोलणं जरा हुद्द्याचं आणि मुद्द्याचं घेऊया असं सांगतोय.
हा बोला.
तुम्हाला जर का अशी भाषा समजत नसेल, मला दुसऱ्या प्रकारे देखील बोला.
मला सरळ आणि स्पष्ट बोलतो तो लय आवडतो.
ठीक आहे, आता सरळ आणि स्पष्ट जरा बोलूया.
नाही बोला तुम्ही.
तुम्ही या रणभूमीवर उभे टाकलात. अश्वाच्या मुक्ततेसाठी आम्हाला सांगण्याची गरज नाही.
ते तुम्हाला कळतंय.
अश्वाची मुक्तता माझ्या भाऊरायानं सहजासहजी केली नाही, पण माझा भाऊराया धारातीर्थी पडला, पण अद्याप पावतो सुरत तुमच्या भेटीसाठी आला नव्हता. हा सुरत या रणभूमीवर उभा आहे तो स्वतःच्या भाऊरायाचं अपूर्ण राहिलेलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी. तेव्हा म्हणजे
अजून कोण शिल्लक आहे याला कारण आहे. तो असंच सांगत होता मेला. आता तू सांगतोय तुझ्या मागाहून तर कोण येणार नाही ना?
म्हणजे तू काय आयुष्यभरासाठी जन्माची गाडी घेऊन आला, तू मरणार नाही असं तुला कोणी सांगितलंय?
तुला मारणार आहे नक्की आहे, तुला मारणार आहे नक्की आहे.
हा काय
तेव्हा एक काम कर, उगाच आमच्या नादी लागू नकोस.
नादी?
तू अश्वाची मुक्तता कर आणि तू जा.
आम्ही नादी लावताना समोरच्याला असे नादी लावतो, एक तर त्या नादातून नादब्रह्म आला पाहिजे.
कसे? वा
पण नादब्रह्म जर का एखाद्याला कळला नाही तर तो नाद खुळा ठरतो.
वा.
आणि नाद खुळा जर का कुणी समोरच्यानं करायचा ठरविला तर त्याचा खुळखुळा करून पाठवतो.
हा नाही, या तीनापैकी तुम्हाला जे जे जमेल ते टप्प्या टप्प्यानं करा.
त्याच्यामुळे आमच्या नादी लागताना जरा विचार करू. हा, म्हणजे तुम्ही मन मारूनच टाकताय हे कळलं.
मला मी इथं जो आलोय, मी इथं जो आलोय तो मरेल न पेक्षा तुला चिरडून मारेल.
हा हा, अरे वा, याच्या आधी कुणा कुणाला मारलं असं कळेल?
ते काय केलं ते विचारू नको.
नाही नाही नाही, बोलता तुम्ही, बोलताना तुमच्यात विश्वास जाणवतो. मग विश्वास जर का बोलत असाल तर तुम्हाला दाखला द्यायला पाहिजे.
हा
असं कुणाच्या बाबतीत काय काय घडलेलं असेल?
बाबा, दाखला तुला दिला असता पण माझे इतर आहेत त्यांचे सुद्धा पराक्रम जरा मी दाखवत गेलो जगाला.
हा, अरे मग जर का त्यांचे पराक्रम समोर आणायचे आहे, मग तू पुढे काय कर, आधी जरा त्यांना पुढे कर आणि मग ते जर नाही राहिले तर मग तू ये.
आणि मग नाही, हा तुझा भ्रम आहे. मी गेल्याशिवाय पाठवून ते येत नाही.
तुझं आता काय झालं माहिती आहे, तुझं स्वतःवरचं नियंत्रण आता तुला ठेवता येत त्याला कारण आहे, याला कारण आहे.
काय केलं तरी चालेल, तू नियंत्रण लागला काय
अरे तुम्ही पांडव तुमच्या स्वार्थासाठी अश्वमेध यज्ञ करता,
तुला वाटतंय त्यात माझा दोष नाही.
याला कारण आहे.
काय
मी बोलताना बोलतो ते मागचं स्पष्टीकरण देतो, तुझ्याप्रमाणे अर्धवट बोलणार नाही.
पटकून दे बाबा.
मी स्वार्थी तुम्हाला का म्हटलं?
का
काय या जगात जेवणात पहिल्यांदा जिऱ्याची फोडणी दिली जाते.
आता तुला मी फोडणी घालणार आहे.
नाही नाही नाही, तू शब्दांचा काय करू नको, माझा आधी आहे. या विश्वात हा अश्वमेध यज्ञ चालू होण्यापूर्वी भोजनात जिऱ्याची फोडणी दिली जात होती. ती जिऱ्याची फोडणी बंद झाली आणि हिंगाची फोडणी सुरू झाली. काय रे, कोणामुळे सुरू झाली सांगतो जरा.
आता ते सुद्धा तूच सांग, कारण आहे जर का तुला जिऱ्याची फोडणी बंद झाली आणि आता हिंगाची जर चालू झाली
नाही नाही नाही, मग तू अश्वमेध यज्ञाचा घटक आहे, अश्वाच्या मागावून आहे.
नाही, मी घटक असलाय. हो
मग अश्वाच्या मागावून काय नुसता मलमूत्राचा खरारा करतोय हा?
बाबा रे, तसा समज, तसा समज, पण या हिंगाच्या फोडणी मी मात्र पडणार नाही.
काय हा का रे?
ते का ते विचारू नको.
बरोबर आहे. कारण काय आहे, तुम्ही जगासमोर कसं तुमच्या मुखातून सांगणार?
का
कारण तुम्ही एखाद्याच्या पोटावर पाय देऊन पुढे जाण्याचं ठरविणार.
हे कळतंय ना तुला?
याला कारण आहे.
काय
अरे गंधमादन नावाचा दैत्य, त्या दैत्याला मारिला, त्या दैत्याच्या देहाचे त्याच्या शरीरापासून जो पदार्थ तयार झाला तो हिंग.
होय.
त्याच्या आधी जिऱ्याची फोडणी केली जात होती आणि त्यानंतर आता हिंगाची फोडणी सुरू झाली. तुम्ही हिंगाचं खा आणि पचवा, पण आम्ही हिंगाचं खाणार नाही, लक्षात ठेवा.
नाही नाही, हे सांगू नको, कधीतरी खावं लागतंय.
आम्ही व्रत, तू सांगू नाही, सांप्रत तुम्ही व्रतस्थ आहात, वास्तविक तुम्ही हिंगाचं खाता कामा नये आणि खाता म्हणून सांगता जगाला.
नाही का? हा हे एक लक्षात ठेव, तू अश्वाची मुक्तता करतोयस की नाही एवढं सांग.
अरे कसं पचविणार ते? काय ते नाही करणार, नाही करणार. तू काय करणार माझं?
का करू शकत नाही ते सांग.
आणि मी अश्वाची मुक्तता का करावी असं तुला वाटतंय?
आम्ही सांगतोय म्हणून ना.
तू म्हणजे कोण लागून गेलाय?
मेन वर्ण
मी म्हणजे म्हणजे अरे बेवर्ण म्हणजे तू काय आमचा शास्त्र आहे? तू आम्हाला पोचण्याची जबाबदारी घेतली आहे.
ते जमत नसेल माझ्या बरोबर तर तुला आयुष्यभर पोहोचतो.
अरे तू काय मला सांभाळणार? अरे तुम्ही कुठेतरी वनवासात राहणारे तुम्ही, अरे राक्षसाचे तुम्ही.
काय नाही नाही, असू दे बाबा रे.
आणि शेवटी तुम्हाला कुणीतरी उकिरड्यावर सोडणार होतं, ते त्या पांडवांनी जवळ केलं, तेव्हा तुम्ही आधाराची गोष्ट करू नका.
उकिरड्यावर टाकलं म्हणू नको आणि जवळ केलं म्हणून सांगू नको.
खरं आहे काय?
हे इतरांना सांग, मला सांगू नको.
का?
कारण आमचा हे असू दे असू दे, मला सांग, ज्या अर्थी पांडवांच्या हिरण्य गर्भापासून मी जन्माला आलो त्या अर्थी मी कुणाचा नाही ना, मी कुणाचा जन्म
तू राक्षसाचा नव्हे? काय तरी काय तरी. हो नाही, पण राक्षस नाही, तू पांडवांचा वंशावलीला जाऊ नको.
का?
नदीचा पूर आणि ऋषीचा पूर कुठे पोचू नको, तुला शोधून सापडणार नाही.
मिळाला नाही तरी त्याला प्रयत्न करणार.
त्या त्या जर का सागरात फिरण्याचा प्रयत्न केला उडून मरशील, तेव्हा तुझा राक्षसांशी काही संबंध नाही आहे.
हा बाबा नाही आहे ना,
मग मी खोटं बोललो असं कसं म्हणतो?
मी नाही असं म्हणत आहे. तू काय म्हणालास?
काय?
तुला हे परवडणार नाही.
हो
कसं परवडणार ते तुला मी सांगितलं. तेव्हा एक काम कर, तू जास्त बोलू नको, तू अश्वाची मुक्तता कर.
काय ते काय तुला बोलायला जमत नाही असं?
नाही नाही,
तुला बोलायला जमत नाही असं सांग.
तुला जमेल तेवढं बोल, मी तयार आहे.
अरे आता लक्षात आलं, तू कसा जास्त बोलणार?
का? का?
कारण तुला फक्त गुपचूप जाऊन चोरी करायची सवय आहे, दुसऱ्याचं काहीतरी चोरून आणायची सवय आहे.
ए त्याला मी सांगितलं.
तुझे पराक्रम हे काळोखातले, तू उजेडात काय करू शकत?
एक लक्षात ठेव, पाहिल्यानंतर कोणीही चोरी करू शकतो. सूर्योदय झाल्यापासून सूर्यास्तापर्यंत दिवस उजाडलेला असतो. उजेडात कुणीही पाहू शकतो, पण काळोखात पाहणारा महत्वाचा.
काळोखात पाहून चोरी केली होती, चोरी नाही.
चोरी नाही, ही चोरी नाही.
मग अश्वमेधाचा अश्व आणलास, त्यावेळी रात्रीचं वातावरण दाटलं होतं.
आई
तो आधी खरं सांग, खऱ्या बापाचा असेल तर खरं बोल. तो रात्रीचा प्रहर होता की दिवसाचा होता तो सांग.
तू जो माझ्या बापापर्यंत दिवसाचा
मग दिवसाच्या वेळी रात्र निर्माण कोणी केली?
मायावी विद्येचा वापर केला.
माया म्हणून सांगितलं, जर जातीवंताचा होतास तर दिवसाचा गेलास, तसा दिवसाचा अश्व आणायला हवा होतास.
मग त्याच्यात
मग दिवसाचा अश्व आणला नाही, त्या केवळ तुझ्या विद्येचा वापर केलास आणि त्याचा फायदा घेतलास, रात्रीचं वातावरण निर्माण केलंस, इतरांना अंधारात ठेवलं आणि त्या रात्रीचा फायदा घेऊन आलास, म्हणून मोठे पण सांगतोय.
आता जो आलायस ना, आता जो आलायस तो का आलायस तू? या रणभूमीवर युद्ध करायला आलास.
हो,
तू युद्ध कौशल्य शिकलं म्हणून तू आलास. मला सांग, विद्या निर्माण झाली, माझ्यात हिंमत होती, दिवसा सुद्धा अंधार करण्याची जर ताकद माझ्यात आहे आणि जर का त्यांच्यात ती हिंमत नसेल, यात मी काय करू शकतो?
अश्वाची गरज कुणाला होती?
मला गरज होती, मी सोडून आलो.
मग अश्वाची गरज तुला होती, अश्वावर अधिकार कोणाचा होता?
मला देणं घेणं नाही, मला
अरे वा, म्हणजे तुम्हा पांडवांना कुणाचा देणं घेणं नाही, म्हणजे तुम्ही स्वार्थी आले, मान्य करा आणि चला.
हे स्वार्थ नव्हे.
तुम्हाला जर का दुसऱ्याचं देणं घेणं असेल तर तुम्ही कुणाचे नाही आणि कोण तुमचे नाही, तुमची ती चालते वा.
मला सांग, पण आधी एक तुला कसं कळत नाही, अश्व त्यांचा तू का म्हणतोय?
काय हो, याला कारण आहे, याला कारण आहे, माझी सवय आहे.
कारण आहे त्याला हे का विचारलं? कारण अश्व
हा,
आणल्यानंतर त्यांना सुद्धा आमच्याबद्दल माया निर्माण झाली.
कधी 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 आधी की नंतर ते आधी सांग.
अरे पाहुणे त्यांचे, अरे ते अश्व आणल्यानंतर
आणल्यानंतर मग त्याआधी त्यांचं काय केलं ते सांगू शकतोस?
नंतर याला पर्याय नाही. जिथं जातो तिथं मी माझा पराक्रम.
हो, पर्याय नाही.
आता तू आला आता
अरे तुमच्या जवळ पर्याय एकच आहे, बाजू मांडणं नाही, बाजू मारणं.
काय?
तेव्हा तू कधी बाजू मांडू शकत नाही, तू बाजू मारणार आहे आणि जो बाजू मारणार आहे त्याच्याशी आता वाद घालण्यात अर्थ नाही.
अरे अरे नाही नाही, हा तुझा गैरसमज आहे. चांगले चांगले साऱ्यांना दिसतात, चांगलं बोलणाऱ्या साऱ्यांना दिसतात, साऱ्यांची बुद्धिमत्ता सारखी असते अशातला काही भाग नसतो. काही काही भाग लक्षात राहतो, काही काही विसरला जातो. तर माझा बोलतोय हा बुद्धिमत्तेचा दोष आहे. तेव्हा तुम्ही जर बुद्धिवान समजत असाल, तुम्ही जर बुद्धिवान स्वतःला समजत असाल ना, तर लक्षात ठेव, मी बोलणं तुझ्या नेत्रासमोर उभं आहे.
हा, काय करणार काय तू ते सांग, नुसतं सांगू नको.
अरे तुझं काय करायचं शिल्लक आहे, तुझं काय करायचं शिल्लक आहे?
हा, मी आहे तसा तुझ्या समोर उभा आहे, काय केलं ते सांग.
ए तुला मुंगीप्रमाणे चिरडून मारे, कळलं का?
झालं?
असं समजू नकोस.
आणखीन काही आहे का?
नाही, तेच बोलतो, ते बोलतो.
हा, मुंगी, मी मला तू मारणार.
होय, मारणार नक्की.
उदाहरण छान दिलं, पण विसरू नकोस, मुंगी चावताना जागा बघत नाही आणि तुझ्या बाबतीत मी अशी जागा शोधेन तुझा हातही तिथपर्यंत पोहोचणार.
काय? मला हीच अपेक्षा होती, मला हीच अपेक्षा होती.
काय
समजा हात गेला नाही तर काय?
अरे गदा घ्यायला, गदा घ्यायला तुझ्या हातात, अरे तुझ्या हातात रक्ताच्या या शिरा ज्या आहेत ना, या धमन्या आहेत, त्या प्रवाहित असायला पाहिजे. अरे मी चावा घेतल्यानंतर तुझं रक्त गोठून जाणार हे आधी लक्षात ठेव.
पण मला चावल्यानंतर तुझे दात शिल्लक राहतील असं मला वाटतं.
तू आधी मुंगी म्हणतोय, डाग म्हणतोय, अरे कुणाचे अवयव कुणाची काय करतोय तुला कळतंय का?
काय? तू एक काम कर, तू एक काम कर, तुला मी का म्हणालो, मी तुला मुंगी म्हणालो.
तुझी बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, तू आता बोलू नकोस काही. हा,
ज्याप्रमाणे मुंगीला मारतो त्याप्रमाणे तुला मारतो असं म्हणालो.
हे बघ, तुम्ही आता पशु पक्ष्यांच्या कीटकांच्या गोष्टी सांगू नका, कारण तुमची कोल्ह्याची लबाडी लक्षात आलेली आहे.
तेव्हा एक काम कर. हा ए
वाघाचं कातडं पांघरून फिरताय, पण मुळात तुम्ही कोल्हे आहात हे सिद्ध झालेलं आहे.
हा ए कोल्हा सुद्धा केव्हा केव्हा हुशार ठरतो.
केव्हा केव्हा नको, आता हुशारी दाखव. मग केव्हा केव्हा नको, आता दाखव.
तुला हुशारीच पाहिजे.
काय करणार?
ए काय करणार?
हा, काय करणार काय?
मारून टाकणार.
हे शिल्लक होतं फक्त, हे शिल्लक होतं, हे शेवटचं तुझं अस्त्र आहे.
होय.
मग हे जर का तुझं शेवटचं अस्त्र असेल, आता तुझ्याशी वाद घालण्यात अर्थ नाही.
तेव्हा तयारी कर. अश्वाचे लगाम असतील तर ते हातात धर.
नाही नाही, ही पहिली घेणार आहे.
हा, ती घे. तुझ्याशिवाय तुला कोणी ओळखणार नाही.
ए, काय
शस्त्र म्यान केले तुम्ही, म्यान केले.
हाय माझ्या नाही, जाता जाता काहीतरी तुला सांगू मरायला.
बोलू नकोस, बोलू नकोस. कुठं जातोय? कुठं आत्महत्या करतोय?
होय, तसं समज. ए, मे वर्णाला तू बोलला, आता तुझ्यात हिंमत जर असेल ना तर काकांना बोलून दाखव.
हा, अरे काका आता जरा बाजूला ठेव आणि आजोबा बंडोबा बोलत नाही तर त्याला आधी पाहिजे.
काका येऊन गेल्यानंतर आजोबा नक्की येणार.
काय रे, काय रे, जरा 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 मला एक सांगशील नाही?
समजा नाही, नाही, जरा थांब.
जाता जाता एक आधी मला सांग, हा साधारण क्रम आधी नातू, पुतण्या, मग काका, मग आजोबा, साधारण हा क्रम तुमच्या कुणी लावून दिला रे?
हा क्रम कुणी लावलाय मला मात्र माहित नाही, पण क्रम मात्र हाय.
नाही काय, एक काम तुम्ही बरं करता, एक काम तुम्ही बरं करता.
काय
अरे वास्तविक एखादं झाड तोडायचं झालं ना तर ते छान असतो तो वरून तोडतो.
आम्ही उठूनच काढतो.
नाही तुम्ही नाही नाही, तुमच्या आता ती भाषा बोलू नका. अरे तुम्ही म्हणजे पाळं मुलं या वृक्षाची, आणि जो कोणी हा नीती नियम तुम्हाला घालून दिला ना तो पायामुळं काढतोय, मग दहाला तोडणार.
हो,
लक्षात घे, हा क्रम चुकीचा आहे, बदलायला सुरुवात करा. वंश जर का शिल्लक राहिला पाहिजे तर क्रम बदला. चला.
आमचा वंश बाजूलाच राहू दे. आता काकांकडे जरा येतो. तू काय म्हणालास? आजोबांना घेऊन ये. काका येऊन गेल्यानंतर आजोबा येतील.
म्हणजे काका जाणार तू हे तू सांगतोय काय ते?
नाही, हय हय, पण आजोबांपर्यंत जर का तुला पोचायचं असेल तर मात्र तुझ
तर काकाला मारवायला, ते काकाला मारवायला.
समजा काकांकडे जर मेला तर तुझ्या या कायेवर आजोबा येतील अंत्यसंस्कार करायला.